नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचला. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता परतीच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारात लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी 1000 रुपयांची तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता परतीच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारात लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी 1000 रुपयांची तेजी. पण परतीच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात का आणि कधी येऊ शकते 1000 रुपयांची तेजी, आणि नक्की परतीच्या पावसाचं आणि कांद्याच्या बाजारभावाचं नातं तरी काय आहे? जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सर तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता परतीच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते 1000ची तेजी. पण परतीच्या पावसामुळे कांद्याच्या बाजारभावात 1000 रुपयांची तेजी ही का व कधी येणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा संपत आलाय आणि जी काही भिस्त आहे ती सर्वस्वी आहे पावसाळी कांद्यावरती अवलंबून. तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीपासून मी हेच सांगत आलो की यंदा असणाऱ्या असमान वितरणामुळे जो पाऊस झाला आहे तर तो असमान झाला आहे, त्यामुळं कांद्याची जी असणारी लागवड आहे ती घटली आहे आणि याच्यामुळं कांद्याचं उत्पादन घटण्याचा पहिलेच अंदाज व्यक्त करण्यात आला होता. पण त्यातही घडलं कसं की ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण बघितलं तर कर्नाटकमध्ये पाऊस खूप जोरदार झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश इकडं पाऊस जोरदार झाला. आणि आता जर बघितलं तर आता ऐन काढणीच्या हंगामात परतीचा पाऊस धुमाकूळ घालतो. याच्यामुळे अगोदरच कांदा उत्पादन हे कमी होणार होतं आणि त्यात आता परतीच्या पावसामुळे आणखीन अडचण निर्माण झाल्या. आता तुम्हाला सांगतो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की परतीच्या पावसाचं रिलेशन या पद्धतीनं आहे की जर परतीचा पाऊस हा व्यवस्थित झाला तर जेवढा कांदा सध्या शेतात आहे तो सगळा व्यवस्थित काढून घेऊन विक्रीस आणता येईल. पण परतीच्या पावसामध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस होत आहे, पाणी शेतामध्ये साचत आहे. तुम्हाला माहिती आहे की कांद्याला पाणी सोसवत नाही. म्हणजे एक तर जुना कांदा संपत आलाय, नवीन कांद्याचं उत्पादन अगोदरच घटले, ते आणखीन घटण्याची शक्यता आणि जी काढणी ती लांबण्याची शक्यता. या जर घटकांचा विचार केला तर पुढच्या 2-3 आठवड्यात यामुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यामध्ये मोठा गॅप निर्माण होताना दिसू शकतो. आणि कुठेतरी हा जो गॅप आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला आधार देऊ शकतो. यामुळे सुरुवातीला 500 तर त्यानंतर 1000पर्यंत तेजी येऊ शकते आणि कांदा बाजारभाव आपल्याला 2000ला क्रॉस करताना दिसून 2500च्या आसपास येताना सुद्धा दिसू शकतात. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर कांदा विक्री कधी करायची लक्षात घ्या की कांद्याचा जो बाजारभाव आहे तो जर तुम्हाला 2000च्या आसपास मिळाला तर तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा. यामुळे आपला होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.